धुळे महानगरपालिकेच्या बेकायदेशीर मालमत्ता करवाढी विरोधात अखेर माजी नगराध्यक्ष संजय जाधव यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद अर्थातच छत्रपती संभाजीनगर खंडपीठात जनहित याचिका PIL दाखल केलेली आहे. गेल्या काही महिन्यांपासून धुळे महानगरपालिका हद्दीतील रहिवाशांना महापालिकेने दरवाढीच्या नावाखाली अतिशय चुकीच्या पद्धतीने प्रचंड दराने आकारणी करून काहींना 4 पट तर काहींना 10 पटीने वाढीव दराचे बिल दिले दिले आहे. त्यावर सुनावणीची केवळ औपचारिकता पूर्ण करून घेतली आणि कोणत्याही प्रकारे नियमानुसार दर कमी केलेले नाहीत. यामुळे नागरिकांची अतिशय द्विधा मनस्थिती निर्माण झालेली आहे. जुन्या दरानेच मालमत्ता कर भरावा अशी काही आव्हाने काही संघटनांनी केली होती, मात्र त्यास कोणताही आधार नसल्यामुळे माजी नगराध्यक्ष संजय जाधव यांनी या बेकायदेशीर मालमत्ता करवाढी विरोधात मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद अर्थातच छत्रपती संभाजीनगर खंडपीठात जनहित याचिका दाखल केलेली आहे. या संदर्भात त्यांची आम्ही मुलाखत घेतली असता ते काय म्हणाले, आता आपण पाहूया.
धुळे महानगरपालिकेने मागील वर्षापासून संपूर्ण धुळेवासियांसाठी नवीन मालमत्ता कराची आकारणी करून धुळे शहरातील सर्व नागरिकांना मालमत्ता कराच्या नवीन दराच्या पावत्या पाठवल्या होत्या, म्हणजे बिलं पाठवलेली होती. त्या बिलांमध्ये अवास्तव पद्धतीने आकारणी करून जवळजवळ काही लोकांना 4-4 पट, कोणाला 8 पट, तर काही लोकांना 10-10 पटीपर्यंत मालमत्ता कराच्या आकारणीची बिले दाखल केली गेलेली होती. आणि त्या मालमत्ताच्या अनुषंगाने अपिलात गेल्यानंतर देखील नागरिकांना कुठल्याही प्रकारची <clears throat> दरवाढ त्यांनी कमी केलेली नाही किंवा कुठलाही रकमेचा त्यामध्ये कमी करून पुन्हा त्यांनी हे केलेलं नव्हतं. परंतु हे जे दर आहेत हे अतिशय बेकायदेशीर पद्धतीने धुळे महानगरपालिकेने नागरिकांवर लादलेले आहेत आणि जे दर शासनाची मंजुरी घेऊन, म्हणजे वर्ष निहाय किंवा बांधकाम निहाय अशा पद्धतीने त्याचं आकारणी करून त्या पद्धतीचे दर ठरवून शासनाकडे पाठवून शासनाची मंजुरी घेणं आवश्यक होतं. परंतु धुळे महानगरपालिकेने तसं न करता केवळ 2015-16चा एक ठराव ज्याचा आधार घेऊन आणि त्या ठरावाचा सुद्धा चुकीचा अर्थ लावून धुळे महानगरपालिकेच्या सर्व नागरिकांना अवास्तव पद्धतीने घरपट्टीची आकारणी केलेली आहे. संघटनांनी आवाहनसुद्धा केलेलं होतं की जुन्या दराने धुळेकरांनी मालमत्ता कर भरावी, परंतु ज्यावेळेला धुळेकर महानगरपालिकेत जातात त्यावेळेला त्या गोष्टीचा काही उपयोग होत नाही. धुळेकरांना त्याच पद्धतीने नवीन दरानेच आकारणी करून त्याच पद्धतीने बिले भरण्यास भाग पाडले जात आहे आणि त्यामुळेच मी एक सनदशीर मार्ग अवलंबून धुळेकरवासियांसाठी मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात एक जनहित याचिका दाखल केलेली आहे आणि त्या जनहित याचिकेमध्ये मी सर्व प्रकारचे पुरावे त्या ठिकाणी दाखल केलेले आहेत की धुळे महानगरपालिकेने कशा पद्धतीने चुकीची आकारणी केलेली आहे. आणि मला विश्वास आहे की मी त्या ठिकाणी उच्च न्यायालयाला माझी बाजू मांडून मी पटवून देऊ शकणार आहे की या पद्धतीने जे चुकीचं केलेलं आहे धुळे महानगरपालिकेने, त्याला पुन्हा नवीन दर मंजुरी घेऊन, शासनाकडून मंजुरी घेऊनच नवीन दर लावण्यात यावेत.